हाय नमस्कार. माझ्या सगळ्या गुणमैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर घड्याळात वाजलेत बघा किती, 6 वाजलेत. तर आज मी तुमच्याशी माझं जे सध्याचं रुटीन आहे, morning routine, ते शेअर करणार आहे. आता दिवाळीची घाई गडबडच काय, सुट्ट्या पण संपलेल्या आहेत आणि हळूहळू आपण बॅक टू रुटीन येत आहोत. त्यातच सीझनसुद्धा चेंज झालेला आहे आणि बऱ्यापैकी आता थंडी पडत आहे, त्यामुळे प्रत्येक सीझननुसार आपलं रुटीन हे थोडंसं वेगळं असतं. आणि सकाळची आपली धावपळ ही काय ठरलेलीच असते, त्यातून कुठले सणवार असतील तर अजून आपली थोडीशी धावपळ होती. पण ही धावपळ असते ना ती थोडी हवी हवीशी वाटते, छान वाटतं. थोडासा थकवा आला ना तरीसुद्धा छान वाटतं. तर म्हटलं चला आज आहे tulsi vivah, तर चला या निमित्ताने पूर्ण दिवसाचा व्लॉग आहे तो मी तुमच्या शेअर करत आहे. चला तर आता तुम्हाला घड्याळ दिसत असेल की सकाळचे 6:10 झालेत आणि आमचं घड्याळ आहे ते मी 5 मिनिट पुढे लावलेलं आहे. मुद्दामहून सगळी घड्याळ आहेत ना ती 5 मिनिट पुढे लावलेली आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला ना कुठे जायचं असेल तर एक 5 मिनिटं तरी आपण लवकर निघू. आणि आता जरी थोडासा अंधार वाटला असेल ना तरीसुद्धा लगेचच उजडतं. हे बघा मी चालून आले तर 6:45 झालेले आहेत, बऱ्यापैकी आणि भरपूरच उजडलेलं आहे. आता खिडक्या उघडून दाखवते. तर ही झाडांना आज पाणी घालायला पाहिजे, काल घातलेलं नव्हतं, थोडीशी सुकल्यासारखी वाटत आहेत. थंडी जरी असली ना तरीसुद्धा ऊनसुद्धा भरपूर आहे. मग आता थोड्या वेळाने घालेन पाणी जरा सगळी कामं आवरल्यानंतर. तर आता मी किचनमध्ये आलेली आहे आणि आज थोडी जास्तच थंडी वाटत होती, तर म्हटलं चला गरम पाणी पिऊयात. थोडंसं गरम पाणी करायला ठेवते आणि म्हटलं चला आता नाश्ता आणि डब्याची तयारी करूयात. तर ना आज थोडी माझी धावपळच होणार आहे, भरपूर काम आहे. तर म्हटलं चला नाश्त्याला ना नेहमीचंच पोहे आणि उपमापेक्षा आज ना माझ्याकडे रताळी होती, तर म्हटलं चला रताळी उकडून घेऊयात आणि तोच नाश्ता म्हणून देऊयात. म्हणजे माझं नाश्ता बनवण्याचं काम पण पटकन होईल आणि शिवाय पौष्टिकसुद्धा नाश्ता. तर कुकरमध्येच मी ही रताळी उकडायला लावणार आहे. खरं तर ना रताळी अशी भाजून खाल्ली ना तर चांगली लागतात, पण ती चुलीवरती, इथं गॅसवरती असं भाजून त्याचा काही उपयोग नाही. तर म्हटलं चला आता कुकरलाच ही सगळी रताळी आहेत ती मी लावून टाकते ना, त्याला स्वच्छ धुवावे लागतात. उपवास वगैरे काही नाही आहे, असंच आपलं नाश्त्यासाठी म्हणून घरात होती रताळी, म्हणून म्हटलं चला आज हेच बनवूयात. खरं तर थंडीच्या दिवसांमध्ये ना सकाळी लवकर उठायचा खूप कंटाळा येतो, पण आता आपण थोडंसं स्वतःकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. त्यामुळे किती पण कंटाळा आला ना तरीसुद्धा सकाळी थोडं तरी वॉकिंग किंवा कुठलाही एक्झरसाईज हा करायला पाहिजे. तर इथंही बघा मी रताळे आहेत ती उकडायला लावले. तर उकडायला लावताना ना दुसऱ्या एका भांड्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, डायरेक्ट कुकरमध्ये लावायची नाहीत, नाहीतर मग काय खूप शिजतात ती आणि त्याच्यातलं सगळं जे काय पौष्टिक तत्व आहे ते सगळं त्या पाण्यामध्ये मिसळून जातं. तर बटाटे आणि बीटसुद्धा मी याच प्रकारे उकडते. तर सकाळी लवकर कसं उठायचं तर या विषयावरचा आपला एक व्हिडिओसुद्धा आहे, नसेल बघितला तर नक्की बघा. तर आता थोडा वेळ 5 मिनटं फक्त पाणी पीत पीत मी बाहेर गॅलरीमध्ये उभी राहिली आणि आता पीठ मळायला घेत आहे. खरं तर सकाळची केवढी गडबड असते आणि त्यातून सुद्धा माझं शूट चालू आहे. मी ठरवलेलंच की नाही शूट करायचंच म्हणून. तर आधी पीठ मळून घेतलं ना म्हणजे मग पीठ व्यवस्थित भिजतं भाजी करेपर्यंत आणि मग चपात्या छान होतात. आणि भाजीची जर पूर्वतयारी नसेल ना तर मात्र खूप गडबड होऊन जाते. तर आज मी करणार आहे फ्लावर आणि मटारची भाजी. तर रताळे आता शिजलेले आहेत, तर बघा किती एकदम सॉफ्ट अशी शिजलेली आहेत थोड्याशा पाण्यात सुद्धा. आता ती थंड व्हायला जरा बाजूला ठेवते आणि चपाती करून घेते. खरंच किती आपली सकाळची कामं ही घड्याळाच्या काट्यावरती चाललेली असतात ना, म्हणजे जरी ऑफिसला जाणारी असू देत किंवा गृहिणी असू देत, सगळ्यांचीच सकाळची किती गडबड असते ना. खरंच कधी कधी ना कंटाळासुद्धा येतो ही रोज रोजची धावपळ करून. मग एखाद दिवशी मी नाही देत, पण ना डबा दिलेलाच परवडतो मला. कारण ज्या दिवशी मी डबा देत नाही ना त्या दिवशी मला स्वतःला जेवण बनवायला खूप उशीर होतो, कारण मी बाकीच्याच काही गोष्टी करत बसते. त्यामुळे शक्यतो डबा द्यायचाच माझा प्रयत्न असतो. आणि होतं काय की सकाळी सगळी कामं आवरून जातात. एकदा सकाळी जेवण बनवलेलं असेल ना तर मग दिवसभर किती पण दुसरी कामं करायला उशीर झाला ना तरी काही वाटत नाही. पहिले ना मी सुद्धा खूप एक्सरसाइज करायला एक्सक्यूज द्यायचे, म्हणजे चालायला वगैरे जायचं नाही, कारण सकाळी डबा वगैरे करायचा असतो, खूप धावपळ वगैरे होते, असं कारणं देऊन ना मी सुद्धा पहिले चालायला जायची नाही. पण जसे हेल्थ प्रॉब्लेम सुरू झाले तसं मात्र <laughs> स्वतःहूनच मग टाईम मॅनेजमेंट केली. आणि मग नेहमीच्या वेळेपेक्षा अर्धा तास जरी आपण लवकर उठलो ना तरीसुद्धा आपण सकाळी अर्धा तास चालून येऊ शकतो. खरंच चालणं हा एक सर्वांग सुंदर व्यायाम आहे. म्हणजे आणि सकाळीच, म्हणजे मला डॉक्टरांनी सांगितलं की शक्य होईल तो सकाळी चालून यायचं आणि सकाळी चालताना गप्पा मारत चालायचं नाही. जर गप्पा मारत निवांत चालायचं असेल तर संध्याकाळी मैत्रिणींच्या बरोबर जायचं, पण सकाळी गप्पा मारत चालायचं नाही. आणि सकाळचं वातावरणसुद्धा खूप छान असं असतं, त्यामुळे त्या वातावरणातून फिरून आलं ना की आपल्यालासुद्धा स्वतःला थोडंसं fresh वाटतं. जाई जाईपर्यंत कंटाळा येतो, पण एकदा सवय लागली ना मग काही वाटत नाही. तर आता बघा ही सगळी किचनमधली कामं झालेली आहेत, सगळे ऑफिसला गेलेले आहेत आणि आता माझा मी टाईम आहे. म्हणजे वाजलेत बघा किती, 9 वाजले. जरा आज थोडं लवकरच आवरलं आहे, कारण नाश्त्याचा काही जास्त तामझाम नव्हता. तर आता आणि हे रताळं उकडल्यानंतर असं मॅश करून घेतलं आणि त्याच्यामध्ये दूध टाकलं. तुम्हाला हवं तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता, मी नाही टाकली आहे. आता तुम्ही म्हणाल हा काय नाश्ता, पण रताळे खूप पौष्टिक असतात, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, पोटॅशियम, आयर्न सगळं असतं, अँटीऑक्सिडंट असतात भरपूर प्रमाणात, त्याच्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचायला हलकं असतं, त्यामुळे लहानांपासून मोठ्यापर्यंत ते उपयुक्तच आहे. आता 10-15 मिनिट मी आराम करणार आहे, कारण सकाळपासून खूप धावपळ झालेली आहे आणि थोडंसं आपल्याला सुद्धा विश्रांतीची गरज असते. आता त्याच्यानंतर मी इथं झाडांना पाणी घालायला आलेली आहे. थोडीशी थंडी जरी असली ना तरी ऊन खूप भरपूर प्रमाणात आहे, त्याच्यामुळे झाडांना रोजच्या रोज पाणी घालायला लागतंय. ही जी स्प्रे बॉटल मी डीमार्टमधून आणलेली ना, खरंच मला तिचा एवढा उपयोग होतोय ना, बघा किती लांबून सुद्धा प्रेशरने असं पाणी घालू शकतो. जे हँगिंगचे प्लांट आहेत ना त्याच्यासाठी तर ही खूपच उपयुक्त आहे. बघा एकदम लांबून सुद्धा प्रेशरने असं व्यवस्थित पाणी घालू शकतो. झाडांना पाणी घालणं ना हे खरंच एक स्ट्रेस बस्टर आहे. म्हणजे इतकं fresh असं फील होतं ना, म्हणजे झाडांना पाणी पिऊन जेवढं fresh वाटत नसेल ना तेवढं आपल्याला झाडांना पाणी घातल्यावर होतं. आणि आज तुळशीचे लग्न आहे, त्याच्यामुळे भरपूर काम आहेत. थोडंसं मला बाहेर सुद्धा जायचं आहे, बाहेरची सुद्धा कामं असतात आपल्याला, मग घरातली करून आणि बाहेरची पण करून आहे ना खरं तर थोडंसं दमायला होतं. पण ठीक आहे, आपण तेवढी थोडीशी ना स्वतःची कॅपेबिलिटी सुद्धा वाढवायला पाहिजे, नाहीतर मग नुसतं घरात बसून बसून ना कंटाळायला होतं. तर आता सकाळची आंघोळ वगैरे आवरल्यानंतर आता देवपूजा झालेली आहे. तुम्ही माझे नेहमीचे व्हिडिओ जर बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की मला सगळे सणवार साजरे करायला आवडतात.
आता त्याच्याबद्दल तर आपण पुढे बोलूयाच. तर आता मी थोडा वेळ बाहेर जाणार आहे, म्हणजे काम आहे माझं. आता वाजलेत बघा, सगळं आवरेपर्यंत 12 वाजलेले आहेत. असं थोडासा उशीरच झाला आहे, पण घरातलं सगळं आवरून बाहेर पडायचं म्हणजे एवढा वेळ तर होतोच. कुठेही बाहेर जायचं असेल ना तरी घर व्यवस्थित आवरल्याशिवाय मी बाहेर पडत नाही, ही माझी सवयच आहे. तर तुमच्यापैकी कोणाकोणाला ही सवय आहे मला नक्की कमेंट करून सांगा. एक काम पण होतं आणि फुलंसुद्धा आणायची होती, तर म्हटलं चला. आणि एक महत्त्वाचं काम राहिलेलं आहे ते म्हणजे बघा छत्री. कुठेही बाहेर जाताना पहिली छत्री मी घेते, छत्रीशिवाय काही बाहेर मी पडत नाही. आणि चालत चालत जायचं म्हटल्यावर छत्री तर हवीच. मी पावसाळ्यात छत्री घ्यायला विसरेन, पण उन्हाळ्यात जेव्हा ऊन असतं तेव्हा अजिबात नाही. मी राहते सेकंड फ्लोअरला, त्यामुळं जी काही कामं असतील ना त्या दिवसाची ती मी सगळी करत करत येते. पुन्हा त्यासाठी खाली उतरायला नको वाटतं. तर आता मी आलेली आहे, पण खूप कंटाळलेली. आल्यानंतर जेवली वगैरे आणि आता संध्याकाळी तुळशीच्या लग्नाची म्हटलं तयारी करून ठेवूयात. तर आता बघा आपल्या बागेमध्ये भरपूर फुलं आलेली आहेत गुलाबाला. सर्वच मी तुमच्याशी व्हिडिओसुद्धा शेअर केलेला. आणि आता बघा मोगऱ्याला बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. लवकरच आता भरपूर फुलं येतील. आणि तुळस लावलेली होती तर मी तुमच्या शेअर केलेलं. आणि ही सगळी भराडी मंडळी आहेत बरं का, किती छान अशी तयार झालीत बघा. हे जे तीन दिसतात ना ते स्पायडर प्लांट आहेत. आणि या छोट्याशा कुंडीमध्ये म्हणजे घरात एक बॉटल होती त्याच्यामध्ये सुद्धा मी ते लावलेलं आहे, परवा तुळस लावली तेव्हा. आणि घरातच एक मोठं हँगिंगचं स्पायडर प्लांट आहे ना त्याच्यापासूनच मी ही तयार केलेले आहेत. आणि हे आहे जेड प्लांट. आणि असं म्हणतात की या झाडामुळे आपल्या घरामध्ये प्रॉस्पेरिटी येते. तर आता मी बघा संध्याकाळसाठी आत्ताच सगळे जे दिवे वगैरे होते ना त्याच्यामध्ये वाती वगैरे घालून ठेवलेले आहेत. तुळससुद्धा सकाळी धुवून घेतलेली. आणि बाजूला मनी प्लांट बघा किती छान आले. आणि हे ऊस आणलेले, 4 आणलेत, 50ला 4 आणले. आमच्याकडे गावाला शेतात जायचं आणि तिथून ऊस घेऊन यायचं, पण इथं मात्र किती फिरावं लागलं ऊस कुठं आहे ते शोधत. आणि कितीतरी तयारी करायची असते तुळशीच्या लग्नाची. चिंच आवळा वगैरे आणायचं होतं ते पण आणलेलं आहे. तर हे आपले सण समारंभ असतात ना ते साजरे करायला मला खूप आवडतं. तयारी तशी भरपूर करावी लागते, त्यासाठी वेळ पण द्यावा लागतो. आणि नाही म्हटलं तरी थोडीशी धावपळ तर होतेच, पण आवडतं मला हे असं सेलिब्रेट करायला.
लागतो.
आपल्याला स्वतःला सुद्धा छान प्रसन्न वाटतं. आणि मी शॉर्ट्स शेअर केलेले या तुळशीच्या लग्नाचे, तर त्याच्यामध्ये आपल्या कितीतरी मैत्रिणी बोलल्या की खूप प्रसन्न असं वाटतं. तर आजकालचं जे लाईफस्टाईल आहे ना त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, ज्या आपल्या मनाला ना एक नवीन अशी पॉझिटिव्हिटी देतात. आपल्याला स्वतःला fresh वाटतं, आपल्या घरामध्ये एक छान अशी पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. आणि म्हणूनच हे सणवार आपण असे साजरे करायचे असतात, कारण त्यामुळे ना मनाला आलेली एक मरगळ उदासी कुठच्या कुठं निघून जाते. आणि आता वृंदावनाला थोडंसं सजवायचं आहे, तर मी जे आर्टिफिशियल ह्या ज्या माळा होत्या ना त्यांनीच आता सजवणार आहे. गेल्या वर्षी मी फुलांच्या माळा म्हणजे fresh फुलांच्या माळा केलेल्या, पण यावर्षी म्हटलं नाही आहेत आता यावर्षी तर हे असंच करूयात. आणि आत्ताच नव्हे तर कॉलेजला असताना सुद्धा मी तुळशीच्या लग्ना दिवशी छान अशी तुळशीला सजवायचे. आणि आता इथं हे थोडं थोडंसं असं शूट केलंय, कारण मला एकटीला हे सगळं करणं जमत नव्हतं. आणि गॅलरीतली जागासुद्धा खूप कमी पडते शूट वगैरे करायचं असेल तर. खरं तर मला ना मोठं असं जे काळ्या पाषाणातलं असतं ना तुळशी वृंदावन, ते खूप आवडतं. तर इथं ही जे रेडीमेड रांगोळी आहे ना तीच मी आता याच्यामध्ये फिल करून बाजूला ठेवणार आहे. आणि ती बाजूला रांगोळी काढली ना तीसुद्धा छापच होते. तर अशी रांगोळी असली ना की पटपट काढून होते रांगोळी, त्याच्यामध्ये जास्त वेळ जात नाही. अजून भरपूर तयारी करणं बाकी आहे, कारण ही दोघं ऑफिसमधून घरी यायच्या आधी मला ही सगळी तयारी करून ठेवायची आहे. आणि किती पण पूर्वतयारी केली ना तरी ऐनवेळेला थोडीशी गडबड ही होतेच, कारण कधी 6 6:30 झाले ते समजलं सुद्धा नाही. तरी मी ही अशी तयारी केलेली आहे. तर बघा इथे मी ओटीचं सामान आणि बाकीच्या गोष्टी म्हणजे बांगड्या, नेल पेंट, टिकल्याचं पॉकेट, पावडर वगैरे, जसं आपण आपल्या स्वतःचं कौतुक करतो ना तसंच करायचं, आपल्याला स्वतःला सुद्धा खूप छान वाटतं. आणि मगाशी मी म्हटलं तशी ही वऱ्हाडी मंडळी बघा बाजूला सगळी आहेत, झाडं, पानं, फुलं आणि ही अशी छान अशी तयारी केलेली आहे. तर आमच्याकडे ना तुळशीला साडी वगैरे काही नेसवत नाही, म्हणजे मी घाटावरच्या पद्धतीनेच तुळशीचं लग्न लावते. म्हणजे आमच्याकडे कृष्ण आहे तो तुळशीत ठेवला जातो आणि बाकीच्या ज्या तिच्या सौभाग्याच्या गोष्टी असतात ना म्हणजे बांगड्या, मंगळसूत्र वगैरे हे तुळशीमध्येच ठेवलं जातं. आणि तुळशीची आणि श्रीकृष्णाची पूजा करून नंतर मंगलाष्टकं म्हटली जातात. तर आता मंगलाष्टकं आपल्याला येत नाहीत म्हणून मी ती मोबाईलवरतीच लावलेली. खरंच एवढं प्रसन्न वाटत होतं म्हणून तुम्हाला सांगू. आणि मी बघा घाई गडबडीत तयार झाली आहे. केस तर असेच फक्त वरती बांधले, कारण खूप उशीर होत होता, 7 सव्वा 7 व्हायला आले. तर म्हटलं आधी चला आधी पूजा करून घेऊयात. मग आधी तुळशीची पूजा करून घेतली, त्याच्यानंतर श्रीकृष्णाची आणि त्याच्यानंतर मग आणि अक्षतासुद्धा मी घरामध्येच हळदी आणि कुंकवाने अशा बनवून घेतल्या. आणि त्यामध्ये ना छोट्या छोट्या गुलाबाच्या बघा पाकळ्या असतात ना, तर ती छोटे गुलाब मी नेहमी आणते, तर छान वाटतं असं. तर श्रीकृष्णाला सुद्धा मी त्या पाकळ्यांच्या मध्येच ठेवलंय. आणि आता हळद तयार केलेली तर ती तुळशीला आणि श्रीकृष्णाला लावून घेतली. आणि या सगळ्या गोष्टी आवडीने आनंदाने केल्या ना तर देवाला सुद्धा त्या आवडतातच. खरं ना गावाला सगळेजण असतात त्यामुळे खूप छान वाटतं, आजूबाजूचे पण येतात लग्नाला.
कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका सदा मंगलम शुभमंगलम.
तर असं छान सुंदर पद्धतीने तुळशीचं लग्न पार पडलेलं आहे. मला स्वतःला तर खूप fresh प्रसन्न असं वाटत आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.